नमस्कार, मी स्नेहा, आपण पाहताय साम टीव्ही. भाग्यविजय आमच्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, चंद्र चंद्र हा ग्रह मनाचा, भावनांचा कारक, पण हाच चंद्रग्रह आपल्या कुंडलीवर, जीवनावर कसा परिणाम करतो आणि त्याचे काही जे परिणाम आहेत त्याचा उप त्या त्याचा प्रभाव आपण कसा वाढवू शकतो किंवा काही अशुभ परिणाम असतील तर त्यासाठी चंद्रग्रहाची साधना कशी करावी, त्याला कसं प्रसन्न करावं याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत आले आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. सरांचं स्वागत करूया. सर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
सरांशी थोडक्यात त्यांचा परिचय करून देते. डॉक्टर विजय चाटोरीकर यांना गेल्या पंचवीस वर्षांचा ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र तसंच रत्नशास्त्राचा विशेष असा अभ्यास आहे. सरांच्या तिन्ही पिढ्या यात पारंगत आहेत. तसंच सरांना या क्षेत्रातल्या उल्लेखनीय काम कामगिरीबद्दल, कार्याबद्दल त्यांना पुरस्कार, अनेक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. तसंच सर ऑनलाईन ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने मार्गदर्शन करतात. सरांचा रत्नशास्त्रावर विशेष असा अभ्यास देखील आहे. सरांनी ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र या सगळ्या विषयांमध्ये पी एच डी ही पदवी संपादित केलेली आहे. तसंच सर ठाणे, पुणे आणि संभाजीनगर या तिन्ही ठिकाणी सरांच्या शाखा आहेत, तिथे ते उपलब्ध आहेत. तसंच तुम्ही आता स्क्रीनवर जे क्रमांक दिसतात त्या क्रमांक तुम्ही नोंद करून घ्या आणि यावर रीतसर भेटीची वेळ निश्चित करून सरांची अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही सरांना भेटू शकता आणि सरांचं समुपदेशन ज्योतिषशास्त्रीय आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टीने तुम्हाला जे काही मार्गदर्शन हवं असेल ते तुम्ही घेऊ शकता. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. सर, सगळ्यात महत्त्वाचं, आता चंद्राविषयी आपण बोलतोय तर चंद्र हा मुळातच भावनांचा स्वामी आहे, मनाचा कारक आहे. तर चंद्राचा परिणाम आपल्या जीवनावर कसा होतो?
तसं तू सुरुवातच खूप छान केलीस की चंद्र हा मनाचा कारक आहे. जगामध्ये काय माहिती का असण्या, सगळ्यात मोठी ताकद जी असते ना ती मनाची असते. मन जिथं कमजोर असतं किंवा मन जिथं स्ट्रॉंग असतं, अंतर्मन ज्याला आपण म्हणतो ती ताकद फार महत्त्वाची असते. कारण जगात सर्वात मोठी ताकद तीच आहे. एखाद्याच्या माणसाचं मन जर कमजोर असेल तर त्याला साधी अर्धा किलोची वस्तूसुद्धा उचलताना त्याच्या मनात आलं की मी हे नाही उचलू शकत, तर तो नाही उचलू शकणार.
नाही उचलू शकत.
पण त्याच्यामध्ये जर आत अंतर मन त्याचं किंवा आत्मबल ज्याला म्हणतो आपण, ते जर स्ट्रॉंग असेल तर तो कोणतेही मोठ्यातलं मोठं काम सहजरित्या करण्याची मानसिकता ठेवू शकतो. मानसिकता, मन आणि भावना ह्या तिन्हीचा कारक हा चंद्र आहे. चंद्र हा प्रेमाचा पण कारक आहे, कारण प्रेम ही मनातून सुरुवात होते प्रेमाची.
खरंय.
आणि मन हे चंद्र ह्या मनाचा पण कारक आहे, तसंच तो द्वेषाचा पण कारक आहे, कारण मनामध्येच द्वेष निर्माण होत असतो, बरोबर आहे.
हं. खरं आहे. हां, हां.
आणि मनाची शक्ती मी कशामुळे सांगितलं तुला की खूप मोठी शक्ती आहे, कारण मन जिथं दुर्बल होतं तिथं माणूस व्यसनाकडे निघतो, कारण त्याला दुसरी ताकद एक लागते सहाय्याला, सहाय्य सहाय्य करण्यासाठी, कारण तो मग चुकीच्या मार्गाला जाऊ शकतो.
हं, हं.
आणि मन जर माणसाचं चांगलं असेल, स्ट्रॉंग असेल, तर तो माणूस कोणतीही तपश्चर्या, कोणतंही तप पू निर्विवाद पूर्ण करू शकतो.
हं, हं.
कारण मनामध्येच भाव आहे आणि भावातूनच सगळ्या गोष्टी निर्माण होतात, चांगल्या किंवा वाईट.
अच्छा.
कोणत्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन चांगला आणि वाईट ठेवायचा हे आपला मन सांगतं. ही वस्तू चांगली आहे का, ही गोष्टी छान आहे, सुंदर आहे, किंवा ही वस्तू खराब आहे, घाण आहे किंवा योग्य नाही, हे मन सांगत असतं.
हं, हं.
तर ह्याचा कारक तो चंद्र आहे.
हं, हं.
म्हणजे तू लक्षात घे की चंद्राचं किती अनन्यसाधारण महत्त्व आहे आपल्या कुंडलीमध्ये.
खरं आहे.
आणि चंद्र हा पाण्याचा कारक आहे, त्याच्यामुळेच ते चंचल पण आहे आणि आपलं मन पण चंचलच असतं.
हं. खरं आहे.
आपण जेव्हा ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून जेव्हा चंद्राचा अभ्यास करतो ना, तेव्हा आपल्या पत्रिकेवर, आपल्या कुंडलीवर चंद्राचा जो परिणाम असतो, कारण पाणी कसं आहे की पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिला है उसके जैसा.
हं. खरं आहे.
त्या पाण्याला कशाची संगत आहे, कशाची साथ मिळणार आहे, त्याच्यावर त्याचा रंग ठरणार आहे, त्याचं अस्तित्व ठरणार आहे सगळं.
हं.
तर आयुष्यामध्ये ज्या माणसाला ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर राहायचं किंवा आपल्याला आपल्या संगतीमध्ये एखादा अशु वाईट माणूस आहे, चुकीचा माणूस आहे, तर त्याच्यापासून, त्याच्या वृत्तीपासून, त्याच्या सवयीपासून, त्याच्या वागण्या बोलण्याच्या पद्धतीनुसार आपल्याला तिथं असं त्याच्यापासून अलिप्त राहण्यासाठी तुमचं मन स्ट्रॉंग असणं फार गरजेचं असतं. नाही तर आपण तो म्हणला का होतं एक दिवस तू पण माझ्यासोबत असं वाग, की मन कमजोर असेल तर माणूस तसं वागायला सुरुवात करतो. पण मन जर स्ट्रॉंग असेल तर ते माणूस स्वतः तर तसं वागणारच नाही, पण त्यालासुद्धा त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी मदत करतो.
हं, हं.
त्यासाठी चंद्र हा आपल्या कुंडलीतला फार महत्त्वाचा ग्रह आहे. त्याच्याकडे बरेच जण असं वाटतं की चंद्र काय इमोशनल आहे, भावनिक आहे, असं पाहिलं जातं, आणि तो आईचा कारक आहे.
हं.
आपण मागे पाहिलं की सूर्याचा एक एपिसोड घेतला होता आपण. सूर्य हा वडिलाचा कारक आहे, कारण ते कठोरता आहे तिथे, काय अधिकार आहे, निर्णय.
हं. खरं आहे. होय, होय, होय.
आईपाशी काय असतं माहिती आहे का? आईपाशी कठोरता नसते, आईपाशी काळजी असते.
हं. <laughs>
मुलगा जेवला का नाही किंवा मुलगी जेवली का नाही, जेवणाची सातत्यानं ती काळजी करत असते.
सतत ती हं. हं.
म्हणजे आईचा आई आपण ह्या चंद्रावरून पाहू शकतो की आई कशी माया करते आपल्यावर, तसा चंद्र आपल्यासाठी महत्त्वाचा आहे.
हां.
आईच्या स्वरूपात आपण चंद्राकडे पाहिलं पाहिजे.
हं.
चंद्र आई जेवढी महत्त्वाची आपल्या जीवनामध्ये आहे की जेवढी आपल्याला ती लहानाचं मोठं करताना प्रत्येक टप्प्यावर आपली बारकाईनं काळजी घेत असते, आपलं दुखणं फुगणं, आपलं खाणं पिणं सगळ्या गोष्टीची ती फार काळजी घेत असते. बरेच वेळ ती स्वतः उपाशी राहते पण मुलांसाठी ती गोष्टी करत असते. तसा हा चंद्र आहे की चंद्र आपल्याला आपल्या सतत आपल्या बाबतीतली काळजी दर्शवणारा ग्रह कोणता असेल तर तो चंद्र आहे. तर त्या बाबतीमध्ये आपल्या कुंडलीमध्ये चंद्र कसा आहे, कोणत्या स्थानात बसलेला आहे, तो कसा असायला पाहिजे, आणि तो जर कमजोर असेल तर आपली वाताहत होऊ शकते, तो जर चांगला असेल तर आपण चांगल्या सद्मा सन् सन्मार्गाला चांगला जाऊ शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण चंद्रावरून पाहू शकतो. चंद्र <clears throat> आपलं मित्रपरिवार पण ठरवतो, चंद्र आपलं कुटुंब पण ठरवतो. हे जे चंद्र आहे तर हे चंद्र जो आहे की तो एक रिलेशन मेंटेन करण्यासाठी कोणतंही असो, मित्राचा असो, नात्याचा असो, कामाच्या ठिकाणी कलिग्सचा असो, हे सगळे जे रिलेशन्स असतात त्या रिलेशन्ससाठी चंद्र फार महत्त्वाचा आहे. कारण रिलेशन कधी निर्माण होतं माहिती का, की जेव्हा तुमच्या मा मनामध्ये एखाद्याबद्दलची आपुलकी, आदर जेव्हा निर्माण होते, जेव्हा किंवा प्रेम हे जे निर्माण होतं तेव्हा रिलेशन निर्माण होत असतं. आणि त्यासाठी चंद्र फार महत्त्वाचा आहे. त्यासाठी आपल्यासाठी मी तर म्हणतो की आपल्या पत्रिकेमध्ये जसं आपल्या कुटुंबात आपली आई आहे तसं आपल्या पत्रिकेमध्ये चंद्र हा आपल्या आईचं काम करतो. आपलं पूर्ण आपल्या काळजा, आपली काळजी कशी घ्यायची स्वतःची हा मन ठरवत असतं आपलं, तसंच हा चंद्र ठरवत असतो की तो चंद्र दूषित नाही झाला पाहिजे. आणि तसं असेल तर मला वाटतं की जाणकार ज्योतिषी सल्ला घेतला पाहिजे, आणि चांगला असेल तर त्याच्यातून तुम्हाला काय साध्य करता येऊ शकतं, कशी गती तुम्हाला त्याच्या जीवनामध्ये मिळवू शकता येते हे आपण पाहू शकतो.
अच्छा, डॉक्टर, चंद्रा चंद्र ग्रह जर आपल्या कुंडलीत बलस्थानी असेल तर त्याचे शुभ परिणाम काय होतात याविषयी जरा सांग.
आपल्या पत्रिकेमध्ये चतुर्थ स्थान जे आहे ते त्याला कारकत्व चंद्र आहे. चंद्र दुसरी गोष्ट की तो काही ठिकाणी चुकीच्या ग्रहात म्हणजे शनीच्या सोबत आला तेव्हा, आता शनी आणि चंद्र ह्याची जर युती झाली तर त्याला आपण विषयोग म्हणतो.
हं.
तो हा विषयोगसुद्धा आपल्याला त्रासदायक असतो. त्याच्यामुळं सहसा मानसिक त्रास, डिप्रेशन, ओव्हर थिंकिंग ह्या ज्या गोष्टी आपल्याला जडू शकतात. आणि महत्त्वाची गोष्ट काय की चंद्र हा भावनेचा कारक असल्यामुळं चंद्र आपल्या पत्रिकेमध्ये प्रथम स्थानामध्ये असेल,
हं.
जसं सूर्य मी तुला सांगितलं होतं प्रथम स्थानात असेल तर तो अधिकार गाजवणार, तर चंद्र जर प्रथम स्थानात असेल तर हा माणूस, ह्या व्यक्तींचा काय प्रॉब्लेम होतो की इमोशन्स त्यांचे जास्त असतात.
हं.
त्यामुळे त्यांना प्रत्येक ठिकाणी ग्रँटेड पकडलं जातं, कारण ते प्रत्येक ठिकाणी क्रॉस नाही करत, कारण ते प्रत्येकाच्या मनाचा विचार करतात.
हो.
मन जेव्हा मनाचा विचार करायला लागतं तेव्हा माणसाला ते ग्रँटेड पकडलं जातं. तिथे प्र योग्य वेळी आपल्याला योग्य ब बोलता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे, आपलं म्हणणं मांडता आलं पाहिजे, आपले विचार मांडता आले पाहिजेत. आणि चंद्र जेव्हा तिथे येतो, असे लोक रिलेशन तर खूप वाढवतात, पण त्यांना स्वार्थ नाही साधतायत किंवा डिप्लोमॅटिक नाही राहत आहेत. ती जी पोटात आहे तीच ओठावर असतं त्यांच्या, जे ओठावर आहे तेच पोटात असतं, वेगळं काहीच नसतं. तर अशा लोकांना करिअरमध्ये बरेचदा खूप अपयश करावं भोगावं लागतात, अपमानाच्या बरेच प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये येऊ शकतात, कारण ती इमोशनल असतात.
हम्म.
आणि इमोशनल माणसाला लोक मूर्खात काढतात, त्याच्या भावनेची कदर कोणाला नसते आणि ती कदर नसल्यामुळं त्यांना मूर्खात काढल्यामुळं बरेचदा ह्यांना मानसिक त्रास खूप होतो, कारण हे स्वतःहून दुसऱ्यासाठी करण्याचा प्रयत्न करतात आणि ज्याच्यासाठी करतात तेच ह्यांना मूर्खात काढत असतात.
हम्म. अच्छा. हम्म.
तर अशा इमोशन्स आपल्याकडे असतील आणि तर ते इमोशन्स कमी करायचे असतील तर मला वाटतं की आपण त्याच्यावर नक्कीच उपाय केले पाहिजेत की जेणेकरून आपली मानसिकता, आपली इमोशन्स, आपल्या भावना आणि आपलं कर्तृत्व ह्याची सांगड व्यवस्थित घालता आली पाहिजे. आणि ती जर नाही घालता आली तर लोकं आपल्याला गृहीत धरायला सुरुवात करतात.
आता याचेच आपण चंद्रग्रहाचे अशुभ परिणाम परिणामांकडे येऊया आणि पर्यायाने अशा लोकांना काय वेगवेगळे आजार जडतात त्याविषयी सुद्धा सांगा.
चंद्र जर तुमच्या पत्रिकेतला दूषित असेल तर माणसाची मानसिकता खराब करून टाकतात. आणि जेव्हा माणसाची मानसिकता खराब होती तेव्हा काय होतं की माणूस किती शरीरानं चांगला असेल, किती बुद्धीनं हुशार असेल आणि किती जरी ताकदवान असेल, तर जेव्हा मन कमजोर पडतो तेव्हा त्याला बऱ्याच अशा गोष्टी असतात की त्याला करायचं असतं पण ती ओव्हर थिंकिंगमुळं निगेटिव्हिटी वाढलेल्या असल्यामुळं तो करू शकत नाही. की जसं मी तुला सांगितलं की शनी चंद्राचं, जसं षष्टम स्थानामध्ये शनी आणि चंद्र आले तर त्याचं नीचीचं स्थान आहे, वृश्चिक राशीमध्ये जर चंद्र असेल तर अशा वेळेला खूप त्रास होतो त्यांना, कारण तो मंगळाच्या घरात असतो. मंगळाच्या घरात जेव्हा चंद्र जातो तेव्हा वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे आणि मंगळ धडाडीचा आणि धैर्याचा कारक कारक आहे आणि हा भावनेचा आहे. भावनेला आणि धडाडीला काही संबंध नसतो आणि तो नेहमी डॉमिनेट करत राहतो. तर अशा वेळेला मग अशा व्यक्तीला मानसिक त्रास होतो आणि मानसिक आजार होण्याची शक्यता जास्त असते. आणि तसं पाहायला गेलं तर यांची प्रकृती पण वात आणि कफ यांची मिसळलेली असते, म्हणजे नुसतं वात आणि नुसतं कफ नाही तर वात आणि कफ या दोन्हीचं मिक्स मिश्रण ह्यांच्या प प्रकृतीमध्ये असतं आणि त्या त्याच्या रिलेटेड ह्यांना आजार होऊ शकतात.
नक्की सर, आपण याविषयी आणखी जाणून घेणार आहोत, मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया. भाग्यविजयमध्ये कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त साम टीव्ही.
ब्रेकनंतर भाग्यविजयमध्ये आपलं स्वागत. चंद्रग्रह आणि त्याचे आपल्या जीवनावर होणारे परिणाम याविषयी आपण चर्चा करतोय. डॉक्टर विजय चाटोरीकर आपल्यासोबत आहेत. सर, ब्रेकनंतर आपलं स्वागत. सर, ब्रेकच्या आधी तुम्ही म्हणालात, मी जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारला होता की ज्यांना चंद्रग्रह ज्यांचा स्ट्रॉंग आहे किंवा ज्यांना काही त्याच्यावर परिणाम करतो जीवनावर, तर मानसिक आजार तुम्ही म्हणालात की अशा व्यक्तींना जास्त होऊ शकतात, कारण अशा व्यक्ती भावनिक असतात जास्त.
अशुभ आहे.
तर याविषयी आणखी थोडंसं सांगा.
काही ठिकाणी ते डिप्लोमॅटिक वागावं लागतं, घरामध्ये सुद्धा बरेचदा डिप्लोमॅटिक वागावं लागतं, व्यवसायाच्या ठिकाणी तर वागावंच लागतं. आणि कार्यालयीन काम करत असताना, ऑफिसमध्ये काम करत असताना, कोणत्याही क्षेत्रामध्ये असो आपण, तर तिथं दोन वेगवेगळी माणसं जेव्हा एकत्र येऊन काम करत असतात तेव्हा दोघांची काम करण्याची पद्धत वेगळी असते. आणि जेव्हा एखाद्याचा चंद्र कमजोर असेल, की जसं सांगितलं की वृश्चिक राशीमध्ये चंद्र नीचीचा असतो, तसं वृषभ राशीमध्ये तो उच्चीचा असतो.
हं.
तर वृषभ राशीमधला चंद्र जो असतो तो ती व्यक्ती कशी असते की ती हसत खेळत राहणारी असते.
हं.
पण तो काय करतो की तो इग्नोर करायला शिकतो.
हं.
समोरच्या एका वृषभ राशीचा चंद्र असेल तुमचा, तर तो काय करतो की चंद्र तो तुम्हाला इग्नोर करायला शिकवतो. आणि जेव्हा इग्नोर करायला शिकता तुम्ही तेव्हा तुम्ही हसत हसत टाळता बऱ्याच गोष्टी.
हो, हो.
पण जेव्हा तो वृश्चिक राशीचा असतो तर तिथे त्याला दबूनच राहावं लागतं.
होय. हां. हं.
कारण शुक्र जो आहे वृषभ राशीचा, तो स्वामी शुक्र आहे, तो उपभोगाचा कारक आहे, तो आनंद घ्यायला लावतो.
हं. हं.
आणि मंगळ हा धडाडी धैर्याचा आणि पराक्रमाचा कारक आहे. आणि पराक्रमाच्या ठिकाणी मन काहीच काम करत नसतं,
खरं आहे, तिथे
तिथे इमोशन्सला भा जागा नसते, भाव नसतं.
वाव नसतो.
आणि जेव्हा वृश्चिक राशी स्वामी मंगळ आहे आणि मंगळासोबत जेव्हा मंगळाच्या घरामध्ये जेव्हा चंद्र येतो, अशा व्यक्तींना दबून राहावं लागतं प्रत्येक वेळेस. पण एक आपण पंचमहाभूतांना कोणती व्यक्ती तयार झालेली असते, मग ती दबून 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 किती राहणार, त्याला एक लिमिट असतं. मग त्याचा स्फोट कसा होणार, तर ते कुठून तरी बाहेर निघायला पाहिजे ना. आता एखादा माणूस सतत आपला अपमान करत असेल तर आपण त्याला बोलू शकत नाहीत, आपल्यामध्ये डेअरिंग नाही आहे, तर आपलं ते अनकॉन्शियस माइंडमध्ये कुठंतरी बॅक ऑफ माइंड ते साठून राहतं आणि त्याचा त्रास आपला मानसिकतेवर होतो.
हं, हं. हो. हं. साठून राहतं ते. हं.
मग आपली चिडचिड वाढणार, आपण निगेटिव्ह विचार करणार, आपला पाहण्याचा दृष्टिकोन बदलणार सगळ्या जगाकडे.
हं.
कारण तो माणसाचा जसा बोलणं वागणं आहे तसंच आपण आपल्याला तो माणूस किती वाईट आहे तसंच जग पण वाईट आहे, मग आपण कोणावर विश्वास पण नाही ठेवणार. हे ज्या मानसिकतेवर आपला होतो परिणाम तो ते चंद्रामुळे होत असतो. मग इथं बऱ्याचदा काय होतं की माणसं मग काही काही लोकं काय करतात की मग याच्यातून बाहेर पडायचं तर मग व्यसनाच्या नादी लागतात.
हं.
मग कोणी दारू पितं, कोणी वेगवेगळे व्यसन करतात, वेगवेगळे व्यसन करतात. सहसा ज्याचा चंद्र कमजोर असतो अशी लोकं जास्त करून व्यसनाधीन असतात, कारण त्यांना सपोर्टची गरज असते.
व्यसनी असतात. हो. हं.
इमोशनल माणसाला कधी पण सपोर्टची गरज असते आणि ते सपोर्ट शोधतात, मग ते चुकीचा श सपोर्ट शोधतात, मग तो एखाद्या व्यसनाधीन होतात.
हं.
मग काही काही लोकं खूपच अतिव्यसनाधीन होतात की त्यांचा चंद्र खूपच कमजोर असतो. तर असे फिर मग त्याच्यातून वेगवेगळे आजार निर्माण होत असतात. आणि मानसिकते बाबतीमध्ये काय की मी पाहतो की डिप्रेशन, एन्झायटी, ओव्हर थिंकिंग आणि शिझोफ्रेनिया नावाचा आजार आहे, असे पण आजार आहेत की जे कर्क सॉरी चंद्र ज्यांचा कमजोर असतो अशा लोकांना ते जास्त जडल्या जातात, कारण ते इथून विचार करतात, मनातून विचार करतात, ते डोक्यातून विचार करत नाहीत.
हो हो.
आणि जग जग राहटी अशी आहे स्नेहा की जेव्हा तुम्ही इथून विचार करता ना तेव्हा तुमचा सोडून सगळ्यांचा फायदा होत असतो, आणि जेव्हा तुम्ही इथून विचार करता ना तेव्हा तुमचा आणि तुमचाच फायदा होत असतो.
खरं आहे, खरं आहे, अगदी खरं. अच्छा.
तर तुम्हाला जर जगात जगायचं असेल तर तुमचा तुम्हाला बुद्धी आणि मन ह्याची सांगड घालता आली पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं.
आणि ती का घालता येत नाही तर ते चंद्र कमजोर असल्यामुळं. आणि मग चंद्र कमजोर पडला की मग असे मानसिक आजार, मग त्याच्यामुळं घरातले लोक, आणि काय होतं की मानसिक आजार म्हणजे कसं असतं, ह्यांना मनाला लावून घ्यायची फार सवय असते. छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेतात की आता मी बरेच, आता माझ्याकडे काल परवाच एक उदाहरण, मा एक कपल आलं होतं आणि ती मॅ त्या मॅडम पण एज्युकेटेड होत्या, चांगल्या होत्या, पण त्यांचा चंद्र कमजोर होता आणि त्या फार मनाला लावून घ्यायचं.
हं. हं.
आणि ते वेल एज्युकेटेड असल्यामुळं त्यांनी I T क्षेत्रामध्ये इंजिनिअरिंग केलं होतं, सगळ्या गोष्टी होत्या.
वाह!
आणि त्यांचे मिस्टर पण सर्व्हिसला होते, पण नंतर मुलाच्या मुलं दोन मुलं आहेत त्यांना, तर दुसऱ्या मुलाच्या वेळेस त्यांनी ते गॅप घेतला, थोडं प्रोफेशनल गॅप घेतला की आता मुलाचं एक दोन वर्ष होईपर्यंत. त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये मानसिकता अशी झाली की मी काहीच करू शकत नाही.
हं.
आणि मग त्यांनी ते मनाला लावून घेत, मग त्याच्यामध्ये त्यातल्या त्यात नवरा त्यांचा ॲग्रेसिव्ह नेचरचा होता की तो सकाळी जाताना एखादा शब्द बोलून जायचा,
हं. मग तेच दिवसभर मनात.
काय तो बोलून जाणार, तो दिवसभर काम करणार, तो विसरून जाणार की आपण काय बोललो.
होय.
पण ह्या बाईच्या डोक्यामध्ये तो शब्द संध्याकाळपर्यंत राहणार की ती येईपर्यंत, आणि तो आल्यानंतर त्याला माहिती नसतं की आपण काय बोलून गेलो सकाळी, आणि ह्यांचा मात्र दिवस त्याच्यामध्ये वाया वाया गेलेला असतो.
हं. हो. वाह!
तर अशा काही गोष्टी जेव्हा घडतात आपल्या बऱ्याच जणांच्या कुटुंबामध्ये अशा गोष्टी घडतात, किंवा ऑफिसमध्ये पण पाहतो एखादा बॉस आपल्याला एखाद्या मूडमध्ये असतो किंवा एखाद्या स्ट्रेसमध्ये असतो, आपल्याला काहीतरी बोलून जातो आणि तिथं तो कलिग मनाला लावून घेणारा असतो ना, तो परेशान होतो की मला बॉस असं का बोलला.
हं, हं. हं.
त्या बॉसच्या लक्षातही नसतं आपण यांना का बोललो काय नाही, तर ते एक कुठला तरी राग कुठेतरी काढायचा म्हणून त्याचा रिॲक्ट झालेला असतो. पण ह्याला असं वाटतं की, म्हणून मी म्हणतो ना की कोणी आपल्याला जेव्हा आपल्यावर रिॲक्ट होतं किंवा रागराग बोलतं किंवा आपल्याला हर्ट करतं तर हे लोक जास्त हर्ट होतात आणि ती गोष्ट धरूनच बसतात.
हं, हं.
असं का, हा जो प्रश्न असतो ना त्यांचा, असं का, ह्याला उत्तरच नाही.
हं. हं.
आता कोणी कोणाला मूर्ख म्हणल्यानं मूर्ख होत नाही ना, तू मला मूर्ख म्हणल्यानं मी मूर्ख होत नाही किंवा मी तुला मूर्ख म्हणल्यानं तू मूर्ख होत नाहीस.
हो ना. हो.
पण आपण जर मानलं तर आपण होऊ शकतो, बरोबर आहे.
हं.
तर महत्त्वाचं की आत्मबल जे असतं की आपण आपल्याला ओळखणं जे असतं ते ह्या लोकांमध्ये कमी असतं. की ते म्हणतात की मग मी असं तर ते तसं का, तर तसं ते त्याचा विषय आहे ना, तो समोरचा माणूस काय बोलेल, काय सांगेल, काय म्हणेल आणि काय ठरवेल किंवा काय तुमच्याबद्दल त्याचं मत आहे ते त्याचं मत आहे, तुमचं नाही आहे. तर हे जोपर्यंत त्या मानसिकतेतल्या लोकांना कळणार नाही ना तोपर्यंत ते मन त्यांचं, ह्याच्यासाठी एकच पर्याय असतो, यांचं मन कठोर झालं पाहिजे आणि काही गोष्टी इग्नोर करता आल्या पाहिजे.
हं, हं. हं.
त्यासाठी मन कठोर होण्यासाठी काय, तर चंद्र तर स्ट्रॉंग करावाच लागेल त्यांचा.
हं.
ते मन स्ट्रॉंग झालं की मग ऑटोमॅटिकच मग काही गोष्टी इग्नोर करायला शिकतं माणूस. जेव्हा इग्नोर करायला शिकतं तेव्हाच ते चांगलं जगू शकतं. नाही तर मग ते मानसिक दडपणामध्ये सतत ते मनामध्ये बॅक ऑफ माइंड ते गोष्टी ठेवून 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 त्याचा इतका स्फोट होऊन जातो की मग ते डिप्रेशन येणं, एन्झायटी वाढणं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत हे त्या मनाच्याच चंद्रामुळेच होत असतात. तर त्यासाठी चंद्र तुमच्या पत्रिकेतला स्ट्रॉंग असणं फार गरजेचं आहे. कारण प्रत्येक ग्रह आपल्या संस्कृती, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये एक गोष्ट आहे, प्रत्येक ग्रह कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी कारक कारकत्व करत असतो.
हं, हं.
जसं आपण सूर्याचं पाहिलं की सूर्य हा नेतृत्व गुणाचा आहे आणि तो प्रेझेंटेशनचा कारक आहे, तसंच प्रसिद्धीचा पण कारक आहे.
हं, हं. हं. हां, होय.
आपण चंद्राचं पाहतोय, चंद्र हा मनाचा कारक आहे.
हं.
पुढे आपण पाहणार आहोत म मंगळाचा, तो धैर्याचा कारक आहे.
हं.
त्याच्यानंतर आपण बुधाचं पाहणार आहोत, बुध हा बुद्धीचा कारक आहे. म्हणजे प्रत्येक ग्रह कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी कारक आहे.
हं, हं.
ते प्रत्येक ग्रह तेवढेच महत्त्वाचे आहेत आपल्या पत्रिकेमध्ये. प्रत्येक ग्रहाचं एक वैशिष्ट्य वैशिष्ट्य आहे. आणि तसंच चंद्र हा इतका महत्त्वाचा आहे की हा जर कमजोर असेल तर तुमचा बुद्धीचा काही उपयोग नाही, तुमच्या ज्ञानाचा काही उपयोग नाही, तुमच्या धडाडीचा काही उपयोग नाही, तुमच्या शौर्याच्या नेतृत्वाचा काही उपयोग नाही. त्यासाठी चंद्र हा फार महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी चंद्रावर उपाय करणं फार गरजेचं असतं.
अच्छा अ, डॉक्टर, आता तुम्ही म्हणताय की अ, ज्यांचा चंद्रग्रह अ, अ, बलस्थानात असतो तर ते खूप इमोशनल असतात. पण अशा भावनिक अ, त्याचा वापर इतर जण जास्त करतात. पण मग अशा लोकांना अ, अशी लोकं कुठल्या अ, करिअरमध्ये अ, चांगली असू शकतात? कारण आता तुम्ही म्हणताय की प्रत्येक ठिकाणी आपल्याला इमोशनल राहून चालत नाही, तर मग अ, कार्यक्षेत्र काय असू शकतं अशा भावनिक अ, दृष्ट्या दुर्बळ लोकांचं?
नाही, का कसं आहे की ह्याच्यामध्ये एक लक्षात घ्या, भावनिक असतात म्हणजे ते बावळट नसतात, लक्षात घ्यायचं.
हं.
भावनिक असतात हे कुठं भावनिक असतात की जिथे त्यांचा अधिकार आहे, जिथे संपर्क आहे, जिथे संवाद आहे.
हं. हं, हं.
बऱ्याच अशा गोष्टी असतात की ते संवादाचा संबंध नसतो, कर्म फार महत्त्वाचा असतं, अशा ठिकाणी ते स्ट्रॉंग असतात. आणि महत्त्वाची गोष्ट की आता हे ह्यांना द्रवपदार्थाशी संबंधित व्यवसाय असतील, पाण्याशी संबंधित व्यवसाय असतील, किंवा आपण पाहतो की कम्युनिकेशन म्हणजे दोघांमधले जुळवून आणणं, ज्याला म्हणतो कम्युनिकेशनच्या बाबतीमध्ये कन्सल्टिंगमध्ये ते फार पुढे जाऊ शकतात.
हं, हं.
दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर त्यांना फूडमध्ये पण चांगल्या प्रकारचं यश मिळू शकतो, खाद्यपदार्थामध्ये. असे बरेच आहेत त्यांच्यामध्ये की ते नेव्हीमध्ये पण बरेच असतात किंवा राजकारणामध्ये पण आपण पाहतो की बरेच हे कर्क राशीचे लोक आपल्याला पाहायला मिळतात.
अच्छा, एक जाता जाता सर, काय आपल्याला उपाय सांगता येतील अशा चन इमोशनल लोकांवर, भावनिक <laughs> लोकांवर?
महत्त्वाचं काय की ह्या लोकांसाठी एकच आहे की यांचं मन कठोर झालं पाहिजे, काही गोष्टी इग्नोर करता आल्या पाहिजेत. जर तुमचा चंद्र कमजोर असेल आणि स्ट्रॉंग असेल तर आनंदी आहात तुम्ही आणि तुम्ही सर्वांना आनंदी पण ठेवता. पण जेव्हा चंद्र कमजोर असतो तेव्हा सगळ्यात सोपा उपाय, तुमच्या घरामध्ये महादेवाची पिंड असते, प्रत्येकाच्याच असते. जर नसेल तर जवळच्या कोणत्याही महादेवाच्या मंदिरामध्ये सोमवारी महादेवाला जल अर्पण करायचं.
सोमवारी.
दर सोमवारी महादेवाला जल अर्पण करायचं, त्याच्यानं तुमची मनस्थिती चांगली राहू शकते. किंवा चंद्राचं यंत्र असतं, ओम सोमाय नमः हा चंद्राचा मंत्र आहे, तर मंत्रसुद्धा रोज तुम्ही मन जप केला तर त्याचाही तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. आणि जर हे होत नसेल तर तुम्ही चंद्राचं रत्न जे आहे मोती, ते मोती तुम्ही धारण केला तर तुमचं मन स्थिर होऊ शकतं, चंचलता कमी होऊ शकते आणि इमोशन्सवर तुम्ही कंट्रोल करू शकता.
नक्कीच डॉक्टर, तुम्ही इथे आलात आणि खूप छान माहिती चंद्रग्रहाविषयी, तसंच त्याला प्रसन्न करायचं आहे किंवा काही अशुभ परिणाम असेल तर काय आणखी उपाय सांगता सांगता येतील त्यावर तुम्ही खूप उत्तम मार्गदर्शन केलं, त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर आपण भाग्यविजयमध्ये इथेच थांबतोय, मात्र पुन्हा भेटणार आहोत आणखी काही ग्रहांचा परिणाम आपल्या जीवनावर कसा होतो, तसंच त्यावर उपाय काय आहेत, त्याद्वारे आपण त्या ग्रहांना प्रसन्न करून यशप्राप्ती कशी करू शकते या याविषयी सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मात्र आता इथेच थांबतोय. नमस्कार.